महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समिती सोलापूरच्या वतीने गुरुवार दिनांक 24/4/2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय, पूनम गेट समोर आमरण उपोषण करण्यात आले. या उपोषणात कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, उपाध्यक्ष अंगद जाधव, सेक्रेटरी सोहेल शेख, खजिनदार गणेश बोड्डू, महिला प्रमुख रेखा अडकी व वैशाली बनसोडे, सदस्य विनय बुड्डू, तसेच जनक्रांती असंघटित संघटनेचे कबीरभाई तंबुरे व मंगळवेढ्याचे पवारसाहेब, समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आमरण उपोषण आंदोलन करण्यात आले. यावेळी भ्रष्टाचार सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांचा धिक्कार असो, सुधीर गायकवाड चले जाओ, चले जाओ, सुधीर गायकवाड हाय हाय, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, सहाय्यक कामगार आयुक्तांची दादागिरी नहीं चलेंगी, कामगार एकजुटीचा विजय असो, अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. सदर प्रसंगी बांधकाम कामगार व महिला कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विजय असो.
बांधकाम कामगार एकजुटीचा. चले जाओ, चले जाओ.
कामगार आयुक्त चले जाओ.
चले जाओ.
गायकवाड चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
गायकवाड चले जाओ.
भ्रष्टाचारी कामगार आयुक्तांचा भ्रष्टाचारी कामगार आयुक्ताचा अरे चले जाओ, चले जाओ.
धिक्कार असो. धिक्कार असो. गायकवाड चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
गायकवाड चले जाओ.
बांधकाम कामगारांचे पैसे लुटणारा गायकवाडचा बांधकाम कामगाराकडून पैसे लुटणारा गायकवाडचा आमच्या मागण्या मान्य करा.
धिक्कार असो. धिक्कार असो. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कोण म्हणताय करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणताय करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
बांधकाम कामगार एकजुटीचा
विजय असो.
पूर्णपणे कामगार देशोधडीला लागलेले आहे. अशा परिस्थितीमुळं आज आमचा उपोषण कार्यक्रम आहे, आमरण उपोषण. यानंतर आपल्यासमोर आमच्या संघटनेचे सेक्रेटरी व आमच्या या पूर्ण आंदोलनाचे प्रणेते आणि सहाय्यक कामगार आयुक्तांचा खरा छडा लावणारा आमचे सेक्रेटरी सोहेल शेख यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे.
जय बांधकाम कामगार. आज या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांच्या भ्रष्टाचाराविरोधात आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. आमरण उपोषण करण्यामागचा मुख्य हेतू आहे की सहाय्यक कामगार आयुक्तांनी करत असलेला बांधकाम कामगारांची आर्थिक लुबाडणूक व भ्रष्टाचार याची चौकशी व्हावी, खरा बांधकाम कामगारांना न्याय मिळावा आणि आजपर्यंत नोंद झालेल्या बांधकाम कामगारांची फेर तपासणी करावी, ही मागणी घेऊन आम्ही गेल्या 6 महिन्यापासून वेळोवेळी जो भ्रष्टाचार आम्ही म्हणतो ते केवळ म्हणत नसून पुरावे सहित आम्ही शासन दरबारी मांडलेले आहे, दाखविलेले आहे. यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सर्व समाजामध्ये पसरवलेलं आहे. असे असताना देखील शासन, कामगार मंत्री, प्रशासन, कामगार आयुक्त ते सहाय्यक कामगार आयुक्त आणि मुख्यतः सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब याकडे बिलकुल लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून खरं आम्ही निषेध करत आहोत की सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद साहेबांचा का म्हणजे मी जवळजवळ आशीर्वाद साहेबांना 5-50 निवेदनं इतर संघटनेच्या माध्यमातून व आमच्या कृती संघर्ष समितीच्या माध्यमातून दिलं तरी कुठली दखल घेत नाहीत. केवळ साधा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय आणि आमच्या संघटनेची बैठकसुद्धा अद्यापर्यंत त्यांनी लावलेली नाही. खरं आम्ही बोलतो का भ्रष्टाचार आहे, हे खरोखरच ते भ्रष्टाचार होत आहेत का किंवा त्यांचं काम चांगलं आहे का हे बघण्याचं सुद्धा त्यांना वेळ नाही. म्हणून आम्हाला या ठिकाणी बसण्याची वेळ आलेली आहे. तरी आपण पाहूया लोकशाही मार्गाने आपण किती आंदोलनं करतो किंवा किती लढा करतो. या लढ्याच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देऊया आणि खोट्या कामगार जे नोंदणी झालेले आहेत ते रद्द करूया आणि खऱ्या कामगारांना न्याय मिळवून देऊया. अशा प्रकारच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. याची सुरुवात करत असताना आम्हाला एक अपेक्षा आहे की कायदा आणि लोकशाही आणि जो संविधान आहे तो खऱ्याच्या बाजूने, कामगारांच्या बाजूने आहे, तो आम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या योजनेमध्ये सोलापूर सहाय्यक कामगार आयुक्त श्री गायकवाड साहेब व त्यांचे सर्व कर्मचारी, अधिकारी, ऑनलाईनचे सर्व, त्याचबरोबर खाजगी दलालांना हाताशी धरून, ठेकेदारांना हाताशी धरून बांधकाम कामगारांची लूट करीत आहेत. त्याचबरोबर शासनाच्या अब्जो रुपयाचा भ्रष्टाचार या सहाय्यक कामगार आयुक्ताकडून झालेला असं थेट आरोप आहे. कारण 2.5 लाखाच्या घरात कामगारांची नोंद झालेली आहे सोलापूर जिल्ह्यात. मला वाटत नाही 30 ते 40 हजार कामगार सोलापूर जिल्ह्यात बांधकाम कामगारचे असतील, परंतु 2.5 लाख पर्यंत या ठिकाणी नोंद होऊन देखील अजून देखील लाईन लागलेली आहे. आणि इतके बांधकाम कामगार कुठून आले हे सुद्धा शोध घेण्याचा एक प्रश्न आहे, समस्या आहे. एकूणच नोंदणी करताना कामगाराकडून पैसे, नोंदणी झालेले आलेले पैशामध्ये सरकारकडून पैसे आणि काही आपापल्या लोकांना, आपल्याच लोकांना नोंद करून या बाबतीमध्ये पैसे लुटण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. अशा परिस्थितीत मुख्यतः म्हणजे सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या मतदारांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना, लोकप्रतिनिधींना एकत्रित करून त्यांच्या बगलबच्चांना बांधकाम कामगारांची नोंद केली जाते. सत्ताधारी भाजपचा आमदार सांगतो किंवा एखादा मंत्री सांगतो आज शिबिर लावा, शिबिराच्या माध्यमातून एकेका दिवशी 10-10 हजार बांधणी किट वाटले जातात, 10-10 हजार लोकांना बांधणी किट वाटले जातात आणि आमच्यासारख्या संघटनेच्या लोकांना 500 लोकांचं शिबिर या ठिकाणी भरलं जात नाही. म्हणून आम्ही या बाबतीमध्ये गेल्या 6 महिन्यापासून अनेक प्रकारे या ठिकाणी आम्ही शासन दरबार लढत आहोत, तरी देखील शासन, प्रशासन, जिल्हाधिकारी, कामगार मंत्री, मुख्यमंत्री कुठलाही दखल घ्यायला तयार नाही की सहाय्यक कामगार आयुक्ताने शब्द दिले लोक की तू क्या करने का कर, हम तुम्हारे पीछे है. अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी दिसून येतं. कोणाचा पैसा चालला? किट आहे 3000 रुपयाला आणि तिथे राहिले 11,500 रुपये, तिथं भ्रष्टाचार. आणि विधानसभेमध्ये प्रश्न विचारला गेला की खोटे कामगार नोंद आहे, तर कामगार मंत्र्यांनी म्हणलं मी ते चौकशी करतो, तरी चौकशी नाही. म्हणून आज ही वेळ आमच्यावर आलेल्या आमरण उपोषण बसायचा. सहाय्यक कामगार ते अजिबात सोलापूरला येत नाहीत, अजिबात या ठिकाणी नेहमी रजेवर असतात, मंत्रालयात असतात, त्याचबरोबर कोर्टात असतात, विषयामध्ये असतात. तीच अवस्था सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांची आहे.
आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांना आमचा हक्क आहे. सोलापूर जिल्हा जिल्हाधिकारी हे आमचे दाता आहेत, आमचे राजे आहेत, तरी सुद्धा आतापर्यंत एकही बैठक संयुक्तपणे बोलवलेली नाही आहे.
आज जे आपण उपोषण करत आहे, आपली प्रमुख मागणी काय आहे?
एकच प्रमुख मागणी आमची, खऱ्या कामगारांना, खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि आतापर्यंत नोंद झालेल्या कामगारांची फेर तपासणी करा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि या मागणी अंतर्गत सगळं काही आपण सामावून गेलेलं आहे. म्हणून उद्या पालकमंत्री सोलापूरमध्ये आहेत, त्यांना सुद्धा आम्ही या सगळ्या बांधकाम कामगारांना घेऊन कशाही प्रकारच्या आम्ही भेटणार आणि आम्ही न्याय घेण्याचा प्रयत्न करणार. मी इथं उपोषणाला बसतो, आमचे कार्यकर्ते त्यांना भेटून आम्हाला न्याय मागतील असं या ठिकाणी सर्वांना सूचना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.